तुझ्या बुडग्याला मांडव टाकायला चल म्हणलो तर आलाच नाही ना व. आता जेवायला चल म्हणा वड्या भात. माझा नवरा शहरात गेलाय, मला गुलाबाची फुलं आणावाला. बाप रे, एवढा प्यार, एवढा प्रेम आहे तर मग तुम्ही पोरं काऊन नाही केल्यावर? तुझ्यामध्ये फाल्ट आहे का त्याच्यामध्ये फाल्ट आहे? ये बरं अंदर, चेक करतो मी. अन्या व डोमली बाई, या जंगलामध्ये काऊन येऊन घर बांधल्यावर तुम्ही? एवढा गाव सोडून जंगलामध्ये राहत्या तर? माझा नवरा सो घर बांध्या म्हणते मी वाघाव आणि तू वाघीन, वाघ अन वाघीन जंगलामध्ये राहते. लहानपणी माझ्या आज्यानं त्याच्या डोक्यावर बुक्की मारलं होतं आणि त्याचा परिणाम हो. पागल पाहिलो पण हे असे पागल. आ आ नको करू, नाही तर तुझ्या तोंडात कावडा हागल. गण्या, जेवायला चल तू. एवढ्या दूर येऊन जंगलात घर बांधला. अहो तुम्हाला जेवण सांगायला आलो तर माझी फाटून हातात होती. माझ्या आजाचा लग्न लावता लावता माझी मैत झाली असती ना. बापरे, पाय वाटच आहे तरी रे चांगली. ए सप्पा ढोऱ्यात टाक, चल लवकर जेवायला. का झाला बे गण्या, कायला बोंबलून राहिलास तुम्हा बायकोवर? बापरे, बुडगा तर घरीच आहे व. तू तर मला सांगलीस हा शहरात गेला गुलाबाचे फुला नावाला. म म बा, तुमचा खेळ चालू होता का? सो सॉरी हा, डिस्टर्ब केलं तुम्हाला. बहीण माय, दुपार तापारी कुठे खेळ करावाचा सो का?